दोन, तीन, चार, पाच.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी. सो आम्ही चाललो सगळं आता दहीहंडी बघायला. सो सर्वात पहिले आम्ही जाणार आहे टेंभी नाक्याला, then जाणार आहोत तलाव पालेला. सो बघा पुढे खूप फिरायचं आपल्याला आणि आजच्या ब्लॉगमध्ये खरंच खूप मजा येणार आहे, कारण आपल्यासोबत हर्षित, ओम आणि श्लोकसुद्धा आहेत. सो चला मग जाऊया आता ठाण्याला. सो गाईज, आम्ही इकडनं ब्रिजवरनं चाललेलो आणि इथे सुद्धा दहीहंडी चालू आहे. पाऊस सुद्धा आला. ओ गाईज, एक दोन तीन चार तर ओ एक नंबर. गाईज, एका छत्रीमध्ये चार जण वडापाव खातायत. तर मित्रांनो, आम्ही आता आलो इकडे ठाण्याला. राजन विचारे यांची दहीहंडी आहे, आनंद दिघे साहेब चॅरिटेबल ट्रस्ट त्याची. सो तिकडे समोरच आहे दहीहंडी आणि पुढे एवढी गर्दी आहे ना, इकडे खाली दिसत असेल पण पुढे खूपच जास्त गर्दी आहे. सो आम्ही चाललो आता, चला मग.
तेरा फुल सेट है, मोशन भी देखो मेरा बनने लगा। देखो तो हसीना गोवाना भी करीना, वो तुमको का फीवर है चढ़ने लगा, थोड़ा हार्ड सा हो।
त्यांच्यासाठी मनापासून टाळ्या वाजूया आणि सन्माननीय शिवसेना नेते राजनजी विचारे यांच्या वतीने सुद्धा तुमचं सर्वांचं, ठाणेकरांचं आणि गोविंदा प्रेमींचं मनापासून कौतुक. एक सूचना, एक काही अतिउत्साही लोक आहेत की जे क्रेनवरती चढलेले आहेत आणि आपल्या ठरलेल्या पद्धतीनुसार ही चढाई केली जाते. एक एक थर रचला जातोय, मनोरा हा उंच उंच होत जातोय, एकावर एक एकावर एक असा थर आपल्याला पाहताना खूप साधं सोपं सहज वाटतं, पण प्रत्यक्षात तितकी ही गोष्ट सोपी नसते. इतका भार खांद्यावर पेलायचा आणि हा भार पेलत उभं राहणं ही असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास.
सावकाश सावकाश, घाई करू. दोन, तीन, चार, पाच.
संत तुकारामांनी म्हटलेलं आणि एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा थराची यशस्वी सलामी.
उतरताना पण सावकाश, घाई करू नका.
सुंदर.
खूप सुंदर,
एक, दोन, तीन.
सहज होणार आहे
सहज म्हणजे अगदी सहज, अगदी सहज.
अगदी. म्हणजे आपण बोलतोय तोपर्यंत यांचे थर सुद्धा रचले जात आहेत.
हा, पायाचा थरकाप होता कामा नये, काही गडबड करता कामा नये.
नाहीच होत आहे. शाबास, अरे वा.
Yes, one two three four five.
आणि हा सहावा.
Very good, well done.
So guys, आम्ही आता आलोय आनंद दिघे साहेबांची हंडी बघायला. सो इकडे आपल्या साहेबांचं आनंद आश्रम, इकडे समोरच दहीहंडी आहे. तर मग पुढे जाऊन बघूया. मेसेज कर. उभा कर का?
सो गाईज, आत्ताच आम्ही दिघे साहेबांची दहीहंडी बघून चाललोय. तर आमच्या विटावे गावामध्ये सुद्धा एक दहीहंडी असते विटावे नाका. सो आता आम्ही तिकडे चाललोय आणि मग तिकडनं मग घरी जाऊया. सो चला मग आता विटाव्याला जाऊया.
नमस्कार.
सो गाईज, तुम्हाला माहितीच असेल की मी माझा नवीन चॅनल सुरू केला. याच्या आधी सुद्धा होता, बट झिरोपासून मी एक सुरुवात केली. सो या चॅनलला सपोर्ट करा यार, तुम्ही सपोर्टच करत नाही, फक्त व्ह्यूज येत आहेत, सबस्क्रायबर्स वाढत नाहीत. सो सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका, नक्कीच सबस्क्राईब ठोक दो.
सफर कराई सफर कराई प्लीज.
कृपया शांती. जय गुरु सुंदर असे म्हणत असताना
गुलाब कुंडे बघ.
मान देण्यात आलेला आहे. मनोरंजनात्मक असा सुंदर नृत्याचा कार्यक्रम होणार आहे.
काय शाल आवड झाली डायरेक्ट, काय सोड नाही याच्याकडे बाहेर. काय जेवली काय ऐकत नाही रे. ओपी बघ, ओपी बाई खाली.
जय ग्रुप यांना हंडी फोडण्याचा मान मिळालेला आहे. सहा थरांची थरारक हंडी फोडण्याचा मान मिळाला, पण थोडीशी हंडी लांब आहे त्यांच्या हातापासून. थोडस कृपया त्यांच्याकडे उभे असलेले
गोड बोली नेता ते सोंगाडे आदिवासीची
कृपया पथक पथकांनी मनोर असताना खालती जे कोणी रसिक असतील, जर कोणाचा तोल गेला तर कृपया गोविंदाला आधार द्यावा, जेणेकरून त्याला कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही. कडक असे मनोरे असताना चिंतामणी पथक मित्रमंडळ यांचे नावाजलेले विटामधले त्यांना हंडी फोडण्याचा मान मिळालेला आहे. हंडी थोडी खालती घ्या, थरांवर त्यांना हंडी फोडता येईल. काही हरकत नाही, चार थरांवर तर चार थरांवर, परंतु वेळेचा.
आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करूया. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.